नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातलं जे प्रमुख पीक आहे ते आहे मित्रांनो कापूस हे पीक. आणि यावर्षी कमी बाजारभावामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या घरामध्ये कापूस हा साठवलेला असेल. मित्रांनो, सध्या काय प्रॉब्लेम येत आहे तर ज्या शेतकऱ्यांच्या जवळ आणि त्यांच्या घरामध्ये कापूस ठेवलेला आहे त्याच्यात मित्रांनो त्या कापसामधून ती खाज सुटत आहे आणि याचा शेतकऱ्यांना मोठा प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे या कापसाच्या खाजेवर नेमका उपाय काय हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ हा माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ जर आपला आवडला तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर प्रथम आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपल्या अधिकाधिक बांधवाजवळ हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. मित्रांनो, या कापसातून खाज कशी सुटते तर मित्रांनो कापसामुळे आपल्याला खाज होत नाही. त्यात मित्रांनो हा कापूस जेव्हा 2-3 महिने जेव्हा आपण एकाच ठिकाणी साठवून ठेवतो आणि त्याच्यात मित्रांनो कालांतराने त्याच्यामध्ये धूळ, कचरा ह्या सर्व गोष्टी त्या कापसाच्या गंजीमध्ये जमा होतात आणि त्यामध्ये मित्रांनो dust mites नावाची कीड ही मित्रांनो जन्माला येते. त्याच्यावर मित्रांनो तिचं संपूर्ण जीवनचक्र त्या कापसाच्या धूळ मातीवर चालते आणि आपण जेव्हा त्या डस्ट माइटच्या संपर्कात येतो, त्या कापसाच्या गंजीच्या संपर्कात येतो तेव्हा मित्रांनो ते किडीमुळे आपल्याला जे आहे ते खाज येते आणि आपल्याला त्या गुथासारख्या आपल्या शरीरावर येतात. आणि याचा जर आपण योग्य वेळेवर इलाज जर आपण केला नाही तर मित्रांनो याचं प्रमाण वाढून आपल्याला आपल्या शरीरावर मोठ्या प्रमाणात खाज हे मित्रांनो येऊ शकते. तर मित्रांनो याचं उपाययोजना नेमकी काय करायला पाहिजे? मित्रांनो याच्यावर एक असा स्पेसिफिक तर उपाय नाही आहे, पण मित्रांनो आपण जेव्हा आपल्या घरामध्ये कापूस साठवतो त्याआधी मित्रांनो आपल्या पूर्ण खोलीचं अनिर्जंतुकीकरण करणं मित्रांनो गरजेचं आहे. रूम चांगल्या प्रकारे साफ करून ठेवणं गरजेचं आहे आणि त्यानंतर आपला जेव्हा कापूस साठवणूक त्या रूममध्ये आपण करतो तेव्हा मित्रांनो वेळेच्या वेळी त्या रूमला साफ करून आणि त्या मित्रांनो आपल्या गोडाऊनच्या ज्या भिंती असतात त्या भिंतींना सॅनिटाईज जे आपलं सॅनिटायझर असते मित्रांनो त्या सॅनिटायझर घेऊन ओल्या फडक्याने आपण त्या पूर्ण भिंत साफ मित्रांनो वेळोवेळी केल्या पाहिजेत. त्यानंतर मित्रांनो जेव्हा हे कीट त्या कापसामध्ये येईल तेव्हा मित्रांनो आपण प्रॉपॉक्झर हे जे कीटकनाशक आहे याचा वापर आपण त्या कापसामध्ये जर फवाऱ्याच्या स्वरूपात केला तरी मित्रांनो या किडीवर आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण हे मिळू शकते. म्हणून मित्रांनो याचा वापर करून तुम्ही या किडीवर नियंत्रण ठेवू शकता. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा आणि जर तुमचे अधिक काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कळवा. धन्यवाद.